कसं मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, समर वेकेशन चालू झालेले आहेत आणि माझे दोन्ही भाचे आलेले आहेत. पहिला तर अविघ्न माहिती आहे आणि आता वेदू देखील आलेला आहे, अंकित आहे आणि अधिराज आहे. सो आम्ही चाललेलो आहोत वन डे ट्रिपला. आम्ही एका लक्झुरियस रिसॉर्टला आज भेट देणार आहोत जे देवबागमध्ये आहे. कोणतं रिसॉर्ट आहे, कसं आहे, काय आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, माझ्या सुट्टीमध्ये मी मामाकडे राहायला जायचो आणि तिथे धमाल करायचो. आज माझे हे दोन भाचे माझ्याकडे म्हणजे मामाकडे आलेले आहेत आणि आम्ही सगळेजण मिळून धमाल करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
This is my hand.
तर आता आपण आलो आहोत ते Malvan सिटीमध्ये आहे भरड नाका आणि इथून आपल्याला आता लेफ्ट मारायचं आहे फॉर Devbag. मध्ये आपल्याला वायरी लागेल, मग Tarkarli लागेल आणि मग ॲट the end जो डेड एंड पॉईंट आहे Devbag. चलो, सो फायनली आपण आलेलो आहोत Devbag रिव्हर कोस्ट. इथे एक लक्झरी रिसॉर्ट आहे आणि आता इथे कार पार्क केली आपण. आता आपण रिसेप्शनला जाऊया आणि आपल्या रूम बुक आहेत.
तू ह्याच्यातली तुला काय काय ऍक्टिव्हिटीज करायच्या ते सांग.
Good afternoon, sir.
Good afternoon, good afternoon, thank you.
Welcome the River Coast Resort.
So आता आपले रूम बुकड आहेत ऑलरेडी.
हो,
आता पहिली प्रोसेस काय करायची आपल्याला?
चेक इन फॉर्मॅलिटीज करून घ्या.
ओके, अच्छा, ठीक आहे.
रूम आम्ही रेडी आहे.
तर आपली सगळी प्रोसिजर झालेली आहे. इथे पाथवे आहे, त्याच्याकडे सायकल पण आहेत अवेलेबल आणि जर तुमच्याकडे लगेज असेल तर तुमच्याकडे ट्रॉली देखील आहे. दादा, आपल्या ह्या ज्या आता रूम्स आहेत त्या कुठल्या कुठल्या कॅटेगरीजमध्ये आहेत?
तुमच्या मग आता लक्झरी कॅटेगरीमध्ये एक रूम आहे आणि एक ओरा फ्रेममध्ये एक रूम आहे तुमचा.
ओके. ओके. अच्छा.
आता आपण ओरा फ्रेमकडे जातोय, तो रूम बघू.
ओके. आणि ह्या ज्या बाकीच्या ज्या रूम्स आहेत त्यांचे कॅटेगरी कसे आहेत?
डिलक्स कॅटेगरी, सुपर डिलक्स आहे, लक्झरी आहे, सेमी लक्झरी आहे आणि स्पेशल लक्झरी आहे आणि ओरा कॅटेगरीमध्ये आहे.
ओके. ओके. अच्छा. ओके. तर चलो जाऊया आपण. मस्त समोर जी दिसते ही कर्लीची खाडी आहे आणि पुढे जाऊन ती संगम पॉईंट आहे. सो आपला एक आहे ते ऑरामध्ये आहे आणि एक आहे ते लक्झरीमध्ये. चलो. So access for aura guest only. आणि इथून आतमध्ये आल्यानंतर ही जी प्रॉपर्टी आहे ही ऑरा आहे आणि फक्त तुमच्या इथे ऑराच्या गेस्टसाठीच ही तुम्ही यूज करू शकता. कसं वाटलं रे? किती रेट द्याल रेटिंग?
10 on 10. 10 on 10.
हां, Tu?
5 star.
5 star. वा, तुला मी ॲनिव्हर्सरीला घेऊन आलो नव्हतो, पण आता तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल. चलो आतून बघूया ऑरा कसे आहेत. अधिराज, आवडला? थम्सअप दे. वाव,
वा, कितना अच्छे स्नॅक, मला हे आवडतं.
सुपर. तर अशी ही संपूर्ण ऑरा रूम आहे, ऑरा कॅटेगरीमधली. आणि आता आपण त्याचं वॉशरूम पाहूया. सुपर. सो हे विंडो ओपन टू स्काय आणि इथे आहे जकूझी.
वा, मला इकडे आंघोळ करायची.
सुपर. त्याच्यानंतर
मला आवडलं सगळं. इकडे
Very nice.
Very nice
आणि इकडे डॉक्टरच्या.
मिनी फ्रीज देखील आहे आपल्यासाठी. त्याच्यानंतर आपली कॉफी आपण बनवू शकतो. आणि या बेडवरनं येणारा हा कर्ली खाडीचा व्ह्यू आणि समोर हे भोगवे गाव.
अरे त्यात बघ ना, किती सारं सामान आहे.
सुपर. तर आपलं welcome drink आलंय. Yes, thank you. घ्या रे.
Thank you. Welcome.
सो अंकिताला तिथे अकोमोडेट करून मी, अविघ्न आणि वेदू आता आपली सेकंड रूम आपण बघायला चाललो ना.
हो, म्हणजे कॉटेज नंबर 4 आहे, लक्झरी कॉटेज.
येस, कॉटेज नंबर 4 लक्झरी कॅटेगरीमध्ये. सो आजूबाजूची जर तुम्ही ग्रीनरी बघाल ना, सुपर्ब. आणि ही आपली आहे room number 4 luxury category. Wow. आणि इथून आपल्याला आहे हा क्रिक व्ह्यू, खाडीचा व्ह्यू, सुपर. सो ही पण वुडन आहे आणि हा आहे वॉशरूम, सुंदर. सो इथे मी, वेदू आणि अविघ्न. चला, सगळ्यांचा आराम करून झाला असेल तर आता बोट राईडला जाऊया. लॉक कर. चला, आता आपण सनसेट बघायला जाऊया बोटीने. एक छोटीशी बोट राईड आहे आपल्यासाठी. जर तुम्ही ऑरा रूम बुक करत असाल तर त्या पॅकेजमध्येच तुम्हाला एक बोट राईड देखील आहे. सो ती बोट राईड घ्यायला आपण चाललो आहोत. चला, बसल्यावर आधी जॅकेट घाला. आरामात सर, जॅकेट घाला. तर आता बोट राईडने आपण संगमपर्यंत जाणार आहोत आणि इथे आपल्याबरोबर दादा आहेत, ते आपल्याला संपूर्ण माहिती सांगतायत. कर्ली खाडी आणि हा Malvan तालुका, या बाजूला वेंगुर्ला तालुका आणि संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता आपण संगमाच्या दिशेने चाललो आहोत.
तर दादांनी खूप छान माहिती दिली आणि आता आपण पुन्हा आलो आहोत ते संपूर्ण माहिती घेऊन आपल्या रिसॉर्टला. आणि आता मस्त नाईटचा व्ह्यू आपण बघूया. काय शाम का नाश्ता, ग्रिल सँडविच. अरे वा,
Veg cheese grill sandwich.
Video चालू आहे, पुढे आला असता दिशी नंगू आहेस. चला पटकन आता व्हेज सँडविचचा आनंद घेऊया आणि नंतर जकुझी.
Jacuzzi jacuzzi.
Yes. तर इथे आपले हे कुठले कबाब आहेत?
हे चिकन टिक्का,
चिकन टिक्का कबाब आणि हा आहे तंदुरी पापलेट.
तंदुरी पापलेट.
कैसा है? टेस्टी? चलो हे ट्राय करो. तुम्ही काय मोबाईलमध्ये बघायला आलात की काय?
मोबाईल खेळा खेळा.
मी कुठे खेळतोय?
दोघे जकुझीमध्ये जाऊन आले.
दोघच. तुला प्लेटमध्ये देऊ?
फ्रेश पण आहे पॉम्फ्रेट आणि मॅरिनेट पण छान झालं आहे.
टेस्टी आहे.
टेस्ट सुपर्ब आहे.
सो आपण तिसऱ्या थाळी मागवली आहे, पॉम्फ्रेट थाळी मागवली आहे आणि सुरमई फ्राय मागवलेला आहे, कारण का आमचं स्टार्टर्सने ऑलरेडी पोट भरलं आहे, बरोबर ना?
नाही नाही, हे घे ना, अख्खी प्लेटच घे.
चलो, सो आता हे फिनिश करून घेऊया आणि मग वॉकला जाऊया.
ती प्लेट मला.
ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
एकदम मस्त होता, सगळं मस्त आहे.
छान.
सर्व्हिस, Hygiene?
एकदम मस्त.
Service, hygiene, room cleanliness, food, service, view, ambience सगळंच छान.
view तर एकदम
10 on 10.
आता वाजले जवळजवळ 11 आणि अजूनही अधिराज झोपायला मागत नाही आहे. ओके, फूडला किती रेट कराल तुम्ही?
9.5.
9.5.
9.5. ओव्हरऑल फूड पण खूप टेस्टी होतं, खूप छान होतं.
खूपच छान होतं. फूड सर्व करायची पद्धत, त्यांचं बोलणं सगळं छान होतं.
येस. सो आता आपण जाऊया झोपायला. उद्या तुमच्या मागूनच सनराईज होणार आहे. सो आपल्याला सकाळी सनराईज देखील बघायचं आहे. इथे काही सनराईज व्ह्यू असणाऱ्या रूम्स देखील आहेत, ज्या रूम्समधनं सनराईज बघायला मिळतो. सो आपल्या रूममधनं पण सनराईज दिसणार आहे, पण स्पेशली आपण बाहेर येऊन बघूया. चलो then, good night.
नाही.
Good morning. So मस्त सुंदर सकाळ झाली आहे आणि इथून सूर्यनारायणाचं आपल्याला दर्शन होणार आहे. वा. तर सूर्यनारायण देव वर आलेले आहेत. अंकिता, गुड मॉर्निंग. छान वाटतंय ना? बाकीच्यांना आता उठवलं पाहिजे, ब्रेकफास्ट करून निघायचंय ना आपल्याला.
तर न्हावून झाल्यानंतर तुमका सगळ्यांका पुन्हा एकदा सुप्रभात. मित्रांनो, आजचो ह्यो दिवस आमच्यासाठी खूप मोठो दिवस हा. आज असा 4 एप्रिल आणि आज असा बाबूजींचोच म्हणजे आमच्या लाडक्या मच्छिंद्र कांबळींचो वाढदिवस आणि ह्यो दिवस आम्ही मालवणी भाषा दिवस म्हणून साजरो करतो. तर तुमका सगळ्यांका मालवणी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता वाजले आहेत सकाळचे 8 आणि आता आपण जाऊया नाश्तो करू आणि बघूया नाश्त्यात काय असा आणि नाश्तो करून मग आपण चेकआउट करतलो. तर तुमका ह्यो लक्झरी रिसॉर्ट कसो वाटलो माका नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर आता जाऊया आपण नाश्त्याक. हे त्यांचं ओन रेस्टॉरंट आहे, सो इथेच आपण नाश्ता करणार आहोत. चला, तुम्ही काय खाताय? मेदूवडा.
गोड आहे.
कसं आहे?
ऐशी.
आणि हे लोक फ्रुट्स. तुम्ही काय ऑर्डर केली आहे?
हो, मी मेदूवडा.
काय केली आहे? मेदूवडा.
मेदूवडा.
तू पण मेदूवडाच.
त्यांना ऑमलेट
ऑमलेट खाऊ दे.
बोलतो, गुरुवार आहे. ब्रेड
बॉडीला प्रोटीन पाहिजे म्हणून इथे हा बुर्जी खातोय.
जेवणात जाणारे मुलं.
इथे घावणे आणि मेदूवडा.
मेदूवडा.
अंकिता, यांचं एक बघितलंस का तू की यांनी जेवढे पण त्यांचे स्टे आहेत ना, ते जसे प्लेस केले आहेत ना, कुठे झाडाला त्यांनी डॅमेज केलेलं नाही आहे. आणि प्रत्येक आता इथे आंब्याचं झाड आहे, पुढे ते वडाचं झाड आहे, बघ सगळी झाडं ॲज it is तशी तशी ठेवलेली आहे आणि त्यामुळे फुल ग्रीनरी वाटते ना सगळीकडे. तर आता आपला नाश्ता करून शेवटच्या फॉर्मॅलिटीज काय आहेत, बिलिंगकडे जायचं आहे आणि की रिटर्न करायचे आहेत आपल्याला. सो आपण जाऊया तिथे. Hello, good morning, good morning, good morning.
Good morning sir.
So आपलं बिल रेडी आहे?
हो, बिल रेडी आहे.
येस. सो ह्या तुमच्या कीज आणि हे माझं बिल. आणि आपल्याकडे कुठले कुठले पेमेंट ऑप्शन मोड आहे अवेलेबल?
पेमेंट ऑप्शन आपलं कार्ड पेमेंट आहे, GPay, Google Pay, online payment चालतं, कॅश पेमेंट चालतं.
ओके, अरे वा, first class, first class. So तुमची सर्व्हिस देखील खूप छान होती, फूड देखील खूप छान होतं. सो याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना 5 स्टार आहेत <laughs> आणि बिग थम्स अप सगळ्यांना.
Thank you sir. Okay okay, thank you sir. आणि तुम्हाला स्टे वगैरे कसा वाटला यावरती तुम्ही रिव्ह्यू देऊ शकता आम्हाला.
अच्छा, इथे स्कॅन करून मी रिव्ह्यू देऊ शकतो.
हो, स्कॅन करून तुम्ही रिव्ह्यू देऊ शकता.
Okay, thank you so much.
Okay, welcome.
तर मित्रांनो, तुम्हाला देखील या लक्झुरियस रिसॉर्टला भेट द्यायची असेल तर खाली आलेल्या नंबरवर तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करू शकता. जे काही रेट्स असतील ते सीझनल असतात, पण अराउंड 5000च्या वरच्या सगळ्या रूम्स आहेत आणि प्रत्येक रूम ही त्याच्या deluxe category, semi luxury, luxury अशा आणि ऑरा, तर अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये फक्त त्यांच्यामध्ये फरक आहे तो व्ह्यूचा. जर तुम्ही मागे बघाल तर सेमी लक्झरी आहे, पुढे लक्झरी आहे, तिथे ऑरा आहे. तर नक्कीच खाली आलेल्या नंबरवर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. तर बाच्यानो, कसं वाटलं यो लक्झरी रिसॉर्ट?
खूप मस्त.
<laughs> तर मित्रांनो, चांगल्या आठवणी घेऊन आता आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत.
मित्रांनो, हे जे लक्झरी रिसॉर्ट आहे याचे सर्व डिटेल्स मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला देखील आपला आयुष्यातला चांगला वेळ जर स्पेंड करायचा आहे तर नक्की रिव्हर कोस्ट या लक्झरी रिसॉर्टला भेट द्या. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.
देव बारे.